महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेसाठी उमेदवारी अर्ज भरणाऱ्या सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि डी एड बी एड पदवी प्राप्त उमेदवारांचं आजच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत. टीईटी परीक्षेचा ऑनलाईन फॉर्म भरत असताना फॉर्म भरताना कोणते फोटो व पी डी एफ अपलोड करावी लागेल याची माहिती घेणारा हा एक संक्षिप्त व्हिडिओ तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. पहिली गोष्ट, पी डी एफ स्वरूपाचे डॉक्युमेंट. ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपल्याला काही फोटो व काही पी डी एफ्स डाउ अपलोड करायचे आहेत, पण पी डी एफ कोणती अपलोड करायची आहे ते तुम्ही समजून घ्या. ओळखीचा पुरावा म्हणून तुम्ही जे डॉक्युमेंट परीक्षा केंद्रात दाखविणार आहात तेच डॉक्युमेंट स्कॅन करून त्याची पी डी एफ मोबाईल किंवा पेनड्राईव्हमध्ये सोबत ठेवा, ज्यामध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड असे डॉक्युमेंट आपल्याला पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहेत. ओळखीच्या पुराव्याच्या सत्यापनासाठी जे डॉक्युमेंट वापरले जातील त्यांचा फोटो किंवा जे पी जे इमेज चालणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यांच्या नावात लग्नानंतर किंवा इतर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे बदल झाला आहे व ज्यांच्याकडे आत्ता विवाह नोंदणी प्रमाणपत्र व गॅझेट आहे त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरताना त्याची पी डी एफच अपलोड करायची आहे, त्याचा फोटो किंवा इमेज चालणार नाही. नावात बदल असेल तर विवाह नोंदणी किंवा गॅझेट उपलब्ध असेल तर ते स्कॅन करून पी डी एफ तयार करावी आणि ती पी डी एफ अपलोड करावी. कोणत्याही स्वरूपाचा फोटो किंवा जे पी जे इमेज या विंडोला म्हणजे नावात बदलासाठी स्वीकारली जाणार नाही याची नोंद घ्यावी. हे सर्व डॉक्युमेंट आपण आधीच तयार करून ठेवायचे आहेत. त्यानंतर फक्त फोटो फोटोकॉपी आवश्यक असलेले म्हणजे जे पी जे फॉर्मॅटमध्ये आवश्यक असणारे डॉक्युमेंट्स आता आपण समजून घेऊया, ज्यामध्ये आपल्याला फक्त त्या डॉक्युमेंटचा फोटो काढून त्याची साईज पन्नास के बीपर्यंत ठेवून अपलोड करायचं आहे. पहिलं डॉक्युमेंट आहे त्यामध्ये अलीकडच्या काळातील पासपोर्ट साईजचा रंगीत फोटो. हा फोटो तुम्ही वेगवेगळ्या सॉफ्टवेअरचा वापर करून रिसाईज करून घ्या. साधारणपणे तो पन्नास के बीपर्यंत असावा. फोटो रिसाईज करून साधारणपणे पन्नास के बी इतका असलेला फोटो ऑनलाईन फॉर्म भरताना उमेदवाराचे छायाचित्र या विंडोवर आपल्याला अपलोड करायचा आहे. फोटोची साईज कमी असली की तो त्वरित अपलोड होतो. त्यानंतर स्वाक्षरी, एखाद्या कोऱ्या कागदावर काळ्या किंवा निळ्या पेनने स्वाक्षरी केलेली असावी. स्वाक्षरी स्कॅन करून तिचा स्वच्छ फोटो काढून तिची साईज साधारणपणे पन्नास के बी इतकी असावी. तुम्ही स्वाक्षरी ऑनलाईन फॉर्म भरताना अपलोड करायची असून ती फॉर्मच्या शेवटी अर्ज पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दिसायला लागेल. याचाच अर्थ असा आहे की आपण आपली स्वाक्षरी काढून तिचा फोटो काढल्यानंतर तो फोटो रिसाईज करून पन्नास के बीपर्यंत वापरावा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट या फॉर्ममध्ये आहे ते म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन, ज्याला आपण स्वयं घोषणापत्र असं म्हणतो. त्या घोषणापत्राचा नमुना तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वेबसाईटवर दिलेला आहे. या ठिकाणी इंग्रजीमधलं घोषवा घोषणापत्र आपण बघू. सुरुवातीला दिनांक टाकायची आहे, त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन पाहून त्यामध्ये आपलं नाव नमूद करायचं आहे. हे सेल्फ डिक्लेरेशन आपल्या स्वतःच्याच अक्षरात लिहिणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, सेल्फ डिक्लेरेशन आपल्या स्वतःच्या अक्षरात लिहावं आणि त्याच्या शेवटी स्वाक्षरी करावी. डाव्या बाजूला इंक पॅडचा वापर करून आपल्या डाव्या अंगठ्याचा ठसा, म्हणजे त्याला थंब म्हणतो, ते थंब इम्प्रेशन द्यायचं आहे. त्यानंतर त्याचा फोटो काढून आपल्याला अपलोड करायचा आहे. तो फोटो देखील पन्नास के बीपर्यंत असावा. सगळ्यात महत्त्वाची सूचना, अपलोड करण्याच्या कागदपत्रांमध्ये छायाचित्र, स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र ही कागदपत्रे फोटोच्या किंवा इमेजच्या स्वरूपात चालतील. ओळखीचा पुरावा आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा गॅझेट हे पी डी एफ स्वरूपात असावे. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.